मित्रांनो नमस्कार, मी सानिया विनोद भगत, वर्ग 8वा. मी हरित सेनेची सदस्य आहे. आपला चंद्रपूर जिल्हा खूप उष्ण आहे, तसाही उन्हाळा सुरू झालेला आहे आणि खूप उष्ण वातावरण आहे. त्यामुळे पक्ष्यांचे पाण्याचे पुरवठे, पक्ष्यांना पाणी मिळत नाही आहे. त्यामुळे आम्ही ही बॉटल बनवलेली आहे. पक्ष्यांना पाणी मिळावे यासाठी आपण आपल्या घरी, स्लॅबवर किंवा शेतात, शाळेत असे बॉटल पाणी पुरवठ्यांसाठी पक्ष्यांसाठी बनवले पाहिजे. तसेच आपल्यामुळे पक्ष्यांना मदत होते. पक्ष्यांना पाणी मिळत नाही, आपल्याला जशी तहान लागते तशी त्यांनाही तहान लागते. म्हणून आपण पक्ष्यांना पाणी पुरवठ्यासाठी अशी बॉटल बनवली पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, माझे पूर्ण नाव सोनाली बाळकिसन मोहारे. आज पक्षी दिन. पक्षी दिनानिमित्त आमच्या सरांनी आम्हाला बाटलीपासून एक शानदार वस्तू बनवायला सांगितल्या. चंद्रपूर जिल्हा खूप तापत आहे, त्यामुळे पूर्ण विहीर, नाले हे कोरडे पडले आहे. त्यामुळे आम्ही बाटलीपासून एक शानदार वस्तू बनवली आहे. पक्ष्यांना आपण पाणी देण्यासाठी एक वस्तू बनवली पाहिजे व पक्ष्यांना पाणी पिता येईल अशी सोय केली पाहिजे. जर पक्ष्यांना पाणीच मिळले नाही तर ते जगू शकणार नाही व आपल्याला सकाळी उठून पहाटे त्यांची किलबिल ऐकू येणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपवते. धन्यवाद.